मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजूने आणि अमृताने सत्यासाठी जेवण आणलेलं असतं. मंजू आता सत्याला जेवण वाढणारच असते, तेवढ्यात तेथे ठाकूर साहेब आलेला असतो आणि तो आता त्या सगळ्यांवर एकदम चिडून जातो आणि भुसकुटेला बोलवून त्यांनी आणलेला डबा काढून घेतो. पुढे आता ठाकूर साहेब म्हणत असतो की माझ्या कस्टडीमध्ये असं गुन्हेगाराला घरचं जेवण मिळता कामा नाही. त्यानंतर ठाकूर आता बाजूच्याच बेंचवर जाऊन बसतो आणि त्या डब्यातील तो अन्न खाऊ लागतो. तर इकडे सत्या मात्र रागाने त्या ठाकूरकडेच बघत असतो. त्यानंतर पुढे तात्यासाहेबांनी जो गुंड सत्याच्या घरी पाठवलेला असतो तो आता सत्याच्या घराच्या बाहेरच आलेला असतो. तो इकडे तिकडे बघत असतो आणि कोणी नसलेलं पाहून तो घराच्या आतमध्ये जातो आणि हळूच आता तो सत्याच्या रूमकडे जात असतो. तो सत्याच्या रूमचा दरवाजा उघडतो आणि आतमध्ये जाऊन सत्याचं ड्रायव्हिंग लायसन्स, आधार कार्ड, काही डॉक्युमेंट्स घावतात का तो शोधू लागतो. तेवढ्यातच आपण पाहतोय मागून प्रभाकर येतो आणि प्रभाकर जोरात ओरडतो, ए कोण आहेस तू आणि इथे काय करत आहेस, असं म्हणून तो आता प्रभाकर त्याच्या अंगावर झडप घेतो आणि दोघांची आता हातापाई चालू होते. तो गुंड प्रभाकरला धक्का देऊन पळून जाणारच असतो. प्रभाकर त्याच्या तोंडावरील मास्क काढतो आणि प्रभाकर त्याचा चेहरा बघतो. तर तो गुंड आता प्रभाकरला धक्का मारतो आणि बाहेर पळून येतो. बाहेर दरवाजाच्या समोरच आता मंजू उभी असते. तर मंजूला पाहून आता तो गुंड घाबरून गेलेला असतो. तर तो आता मंजू पण त्याच्या अंगावर झडप घेते आणि दोघांमध्ये आता हातापाई चालू होते. तो मंजूला देखील आता धक्का मारतो आणि तो पळून जातो. तर इकडे प्रभाकर मागून पळत येतो आणि तो मंजूला म्हणू लागतो की मंजू, तो ना काहीतरी घरातलं घेऊन पळाला आहे, सत्याच्या खोलीमध्ये घुसला होता आणि त्याच्या हातामध्ये काहीतरी होतं, तो नक्कीच काहीतरी घेऊन पळाला आहे. तेव्हा आता मंजू पण म्हणू लागते, हो पप्पा, मागच्या वेळी पण सत्याचं कडं त्यांच्या मुकादमच्या साहित्याबरोबर सापडलं होतं ना, त्याचमुळे तो आत्ता देखील काहीतरी वस्तू चोरून पुराव्यासाठीच तो येथे आला होता. आपण काही पण करून त्याला पकडायलाच हवं. तेव्हा आता प्रभाकर म्हणू लागतो, तू ना जरा दमानं घे, मी त्याचं तोंड बघितलं आहे आणि वेळ आली ना मी त्याचं स्केचसुद्धा काढू शकतो, मी त्याला ओळखू शकतो, तू ना आता काहीच काळजी करू नकोस. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, अहो पप्पा, पण आत्ताच पकडलं असतं तर आत्ताच सोक्षमोक्ष लागला असताना. तेव्हा आता प्रभाकर म्हणतो, हो मंजू, तू ना थोडं शांत घे, चल आज चल. तेव्हा मंजू म्हणते, नाही नको पप्पा. आता प्रभाकर म्हणू लागतो, तू मायाचं बोलणं एवढं ना मनावर घेऊ नकोस, तिला कुठे काय बोलायचं ते सुद्धा कळत नाही. आणि हे बघ, हे घर जितकं आमच्या सर्वांचं आहे तेवढंच तुझंसुद्धा आहे, तुझं हक्काचं घर आहे आणि तू आता इथे येऊन आतमध्ये येणार नाहीस का? तेव्हा आता मंजू म्हणू लागते, नाही पप्पा, तसं काही नाही आहे, मला सगळं मान्य आहे, पण आत्ता उगाच घरामध्ये येऊन मम्मी साहेब बरोबर मला भांडत बसायचं नाही आहे, उगाच टेन्शन वाढवायचं नाही आहे. तेव्हा प्रभाकर म्हणू लागतो की बरं ठीक आहे, मग सांग मला तू आत्ता इथे कशी काय आलीस? तेव्हा आता मंजू म्हणू लागते, मला ना सत्याचे कपडे हवे होते, ते कपडे ना खूपच घाण झाले आहेत, त्यामुळेच मी इथे आले आहे, तुम्ही आणून देता का? त्यानंतर प्रभाकर आतमध्ये जाऊन सत्याचे कपडे घेऊन येऊन मंजूला देतो. त्यानंतर मंजू आता तेथून निघून जाते. तर पुढे मंजू घरामध्ये झोपलेली असते. इकडे सुनंदा बाहेर अंगणामध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तिथे मंजूची आत्या येते आणि मुद्दामून आता ती तमाशा घालायला चालू करते. ती जोरजोरात ओरडू लागते आणि म्हणू लागते, ती आतमध्ये अशी झोपली आहे आणि तू इथे बाहेर काम करत बसली आहेस. तुझ्या मुलीनं काय केले बघितलीस ना? त्या साहेबाचे कॉलर पकडले होते. आता मला सांग, ती सुद्धा नोकरी गेली तर काय करणार आपण? आणि तिच्या नवऱ्याच्या भरोशावर तर होता, पण आता तिचा नवरा जेलमध्ये आहे आणि त्याचं त्यालासुद्धा माहीत नाही की तो जेलमध्ये सुटेल की नाही. मग आता आपण काय करायचं? आपण काय रस्त्यावर भीक मागायचं का सांग? असं म्हणून ती मुद्दामूनच आता ओरडत असते. तेवढ्यात तिथे अमृता येते आणि अमृता आता मंजूच्या आत्याला शांत बस असं म्हणत असते. तर ती अमृतावर देखील चिडून जात असते. तेवढ्यातच आपण पाहतोय तिथे बलमा आलेला असतो. सुनंदा आता बलमाला आतमध्ये बोलवते. बलमाबरोबर 2-3 माणसंसुद्धा असतात आणि त्यांच्या हातामध्ये भला मोठा तलवार, चाकू वगैरे असतो. आता हे पाहून मात्र मंजूच्या आत्याची बोलतीच बंद होते, ती एकदम शांत होते. तर आता सुनंदाने मंजूला उठवलेलं असतं. मंजू आता बाहेर येते आणि बलमाला इशारा करते आणि चल म्हणते. तर आता बलमा आणि ती माणसंसुद्धा मंजूच्या बरोबर बाहेर निघून येतात. तर मंजूची आत्या मात्र विचारामध्ये पडलेली असते. मंजू आता त्या माणसांना म्हणू लागते, हे बघा, तुम्हाला काम कळालं का? तात्यासाहेबांच्या PA उचलायचं आहे. असं म्हटल्यानंतर आता ते माणूस म्हणू लागतो की तुमचं ना सगळं काम होईल, पण मला सांगा, जर तात्यासाहेबांनी आपली माणसं कामाला लावली आणि आम्हाला शोधून काढलं तर खूपच बोंब व्हायची, मग आम्ही काय करायचं सांगा. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, तुम्ही ना त्याची काहीच काळजी करू नका, तुमच्यापर्यंत तुमचं नावसुद्धा येणार नाही आणि जर आलंच तर मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही, सगळं आळ मी माझ्यावर घेईन, तुम्ही ना काहीच काळजी करू नका, तुम्हाला फक्त मी सांगितलं आहे की त्या PA उचलायचं आहे म्हणजे उचलायचं आहे. तेव्हा आता ती माणसं पण म्हणतात बरं ठीक आहे असं म्हणून ती माणसं आता तिथून निघून जातात. तर इकडे बलमा मात्र आता मंजूला म्हणू लागतो, हे सगळं करताना तुमच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. तेव्हा मंजू म्हणू लागते, हो बलमा, मला माहिती आहे, पण सत्याला वाचवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते, मी माझ्या जीवाची पर्वा न करता मी सगळं करून सत्याला निर्दोष सिद्ध करणार आहे म्हणजे करणार आहे. नंतर पुढे इकडे जो शार्पशूटर ज्याने सत्याला गोळी चालवलेली असते तो शार्पशूटर आता बेशुद्ध शुद्धीवर आलेला असतो आणि त्याला भेटण्यासाठी आता ठाकूर साहेब तिथे आलेला असतो. ठाकूर साहेब तेथे जाताच तो त्या शार्पशूटरला मारू लागतो. त्याला जोरात कानाखाली वाजवतो आणि म्हणू लागतो, तू अजून कसा काही जिवंत आहेस रे? तुझी हिंमतच कशी झाली स्टेटमेंट द्यायची? दारू विरू पिला होतास का रे? आत्ताच्या आत्ता तू या साताऱ्यामधून निघून जायचं, फरार व्हायचं आणि इकडे तुझं तोंडसुद्धा दाखवायचं नाही, नाहीतर माझी बंदूक आहे आणि तुझं डोकं आहे, असं म्हणून आता मोरे साहेब त्या शार्पशूटरला धमकी देत असतो. तर इकडे शार्पशूटर पण खूप आता भिलेला असतो. आता ठाकूर साहेब त्या शार्पशूटरला धमकी देत असतो. हेच सगळं आता एका नर्सने पाहिलेलं असतं. ती नर्स लगेच आता मंजूला फोन करते आणि सगळं सांगून टाकते की तो ठाकूर साहेब इथे आला आहे आणि त्या रुग्णाला तो धमकी देत आहे, मारत आहे. आता हे सगळं ती नर्स मंजूला सांगते. तर इकडे मंजू देखील आता हॉस्पिटलकडे रवाना होते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये ठाकूर साहेब त्या शार्पशूटरला घेऊन दवाखान्याच्या बाहेर आलेला असतो आणि त्याला आता तो सांगतो की आत्ताच्या आत्ता रिक्षा पकडायची आणि इथून थेट साताऱ्याच्या बाहेर जायचं, असं सांगून ठाकूर साहेब आता आपल्या गाडीमध्ये बसतो आणि निघून जातो. आणि तेवढ्यातच आपण पाहतोय मंजू, बलमा आणि सगळे बलमाचे मित्र तिथे आलेले असतात. ते लपून सगळं काही बघत असतात आणि ते आता शार्पशूटरच्या मागे लागतात. शार्पशूटर देखील आता बलमाकडे बघतो आणि तेथून पळू लागतो. तर इकडे बलमा तेन त्याचा पाठलाग करू लागतात आणि थोड्या वेळानंतर आता मंजू आणि बलमा त्या शार्पशूटरला पकडतात आणि गाडीमध्ये टाकून ते आता थेट मंजूच्या घरी येतात. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता ठाकूर साहेब आलेला असतो. तो आता सत्याच्या जेलरूममध्ये जातो आणि सत्याबरोबर बोलू लागतो. हे सत्या जेलमधून कधी सुटणार याचीच वाट बघत आहेस ना? तू ना एक लक्षात ठेव, तू जेलमधून कधीच सुटणार नाहीस. तू आयुष्यभर इथेच सडणार आहेस आणि तू जेलमधून कधीही बाहेर पडू नयेस याची मी सगळी बाहेर सूत्र लावली आहेत, सगळी तयारी मी करून ठेवली आहे आणि तुझ्या <clears throat> कोर्टामध्ये तुझ्या बाजूने एकसुद्धा पुरावा नसणार आहे याची मी खात्री घेतो. तेव्हा आता सत्या पण उभारतो आणि सत्या म्हणू लागतो, हे बघा ठाकूर साहेब, तुम्ही तुमच्या परीने खूप प्रयत्न करा, पूर्ण जोर लावा, पण तुम्ही ना जिंकणार नाही. जिंकणार तर फक्त मीच. मला माझ्या बायकोवरती विश्वास आहे आणि बघाच, माझ्या बाजूने पुरावेसुद्धा माझी बायको गोळा करेलच. आणि जेव्हा मी या जेलमधून बाहेर पडेन ना, तुम्ही आहे आणि मी आहे, तुमचा कार्यक्रम मीच फिक्स करणार आहे. असं म्हटल्यानंतर ठाकूर साहेबसुद्धा जोरात हसू लागतो आणि बघूयाच काय होतंय असं म्हणून तो तिथून निघून जातो. तर आता पुढे आणि त्या शार्प शूटरला आता किडनॅप करून मंजूच्या घरी आणलेलं असतं. इकडे मंजूची आत्या, सुनंदा सगळेजण विचारत असतात की हा माणूस कोण आहे आणि याला तुम्ही का मारत आहात. तर इकडे बलमा आता म्हणू लागतो, की हा तोच माणूस आहे ज्याने सत्यावर गोळी चालवली होती. सत्यासोबत जे घडत आहे ना तर ते फक्त याच माणसामुळे घडत आहे आणि म्हणूनच मी याला मारत आहे आणि याला ना आपण इथेच लपून ठेवायचं आहे. वाघमारेंनीच हे सगळं सांगितलं आहे, त्यामुळे कोणीही बाहेर यावर चर्चा करायची नाही. बलमा आता खडसावून सगळ्यांना सांगतो. तर पुढे आपण पाहतोय इकडे ठाकूर साहेबला ती वकिलीनबाई आता तिथे आलेली असते. वकिलीनबाई आता ठाकूर साहेबला म्हणत असते, सत्याचा तो वकील आहे ना, दिसतोय बालिश, पण तो खूपच हुशार आहे. आपण ना जरा जिकरीने पुढचं काही सगळं कार्य करायला हवं. तुम्ही ना एकसुद्धा आपल्याकडे I witness नाही आहे, तुम्ही काहीतरी लवकर करा. आपल्याकडे फक्त काय आहे माहीत आहे, ते डॉक्युमेंट आहे, ते कडं आहे आणि जे मुकादमच्या कपड्यांबरोबर सापडलं होतं आणि तेवढ्यामुळेच आपण सत्याला शिक्षा करू शकत नाही. आपल्याकडे काहीतरी ठोस पुरावा पाहिजे. सत्याला आयुष्यभर जेलमध्ये सडवण्यासाठी काहीतरी मजबूत पुरावा पाहिजे, I witness पाहिजे. तेव्हा आता ठाकूरसाहेब म्हणू लागतो, हो मला माहिती आहे, हे बघा सत्याच्या बाजूने जे जे पुरावे आहेत ना ते सगळे मी नष्ट करत आहे आणि सगळे पुरावे, सगळे I witness मी शोधतच आहे. तुम्ही सांगा ना मी काय करायचं. तेव्हा आता ती वकिलीनबाई म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, कसले पुरावे कसले? तेव्हा आता ठाकूरसाहेब म्हणू लागतो की तो शार्प शूटर आहे ना, त्याने स्टेटमेंट दिली होती आणि ती सत्याच्या बाजूने होती. तेव्हा ती वकिलीनबाई म्हणू लागते, मग काय झालं त्याचं? तेव्हा ठाकूरसाहेब म्हणू लागतात, तुम्ही ना टेन्शन घेऊ नका, ती स्टेटमेंट मी फाडून टाकली आहे. तेव्हा वकिलीनबाई म्हणू लागते, अहो मग नवीन स्टेटमेंट द्यायला किती वेळ लागतो, ते पुन्हा करतील ना. तेव्हा ठाकूर म्हणू लागतो, तुम्ही ना त्याची काहीच काळजी करू नका, मी त्या शार्पशूटरला सातारा सोडून जायला सांगितलं आहे. ठाकूरसाहेब म्हणत असतो, मी अजून काय काय करायचं सांगा, तुम्ही ना काहीच टेन्शन घेऊ नका. तेव्हा वकिलीनबाई सांगू लागते, तुम्ही ना एक काम करा, सत्याला जे जे लोक पाण्यात बघतात ना, सत्याचे दुश्मन आहेत ना, त्या सगळ्या लोकांची यादी तयार करा, त्या सगळ्या लोकांना जमवा आणि त्यांना सत्याच्या विरोधात गवाही देण्यासाठी तयार करा, म्हणजे आपली बाजू ना स्ट्रॉंग होईल. तेव्हा ठाकूरसाहेब पण म्हणतो, बरं ठीक आहे, लागतोच कामाला. असं म्हणून आता ती वकिलीनबाई आता येते असं म्हणून ती आता ठाकूरसाहेबच्या ऑफिसमधून बाहेर येऊ लागते. इकडे मंजू देखील आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. ती सत्याच्या जवळ जाते आणि सत्याला सगळं काही सांगून टाकते. बलमा आणि त्याच्या मित्रांनी सगळ्यांनी त्या शार्पशूटरला पकडलेला आहे आणि आपल्याच घरामध्ये लपवलेला आहे. तर सत्या म्हणू लागतो, पण आपल्या घरामध्ये का लपवलं आहे? हे तर तुम्ही चांगलं केलं, पण आपल्या घरामध्ये असं लपवू नका. ही केस जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाही आहे. अहो कुणाला तर कळालं तर तो माणूस आपल्या घरामध्ये आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा मंजू म्हणू लागते, सत्या तू ना काहीच काळजी करू नकोस, कोणालासुद्धा कळणार नाही की तो आपल्या ताब्यात आहे, आपल्या घरामध्येच आहे.
असं म्हणून आता मंजूला एक कॉल येतो आणि मंजू फोनवर बोलत बोलत ती आता बाहेर येऊच लागते. तर ती वकिलीनबाई आणि मंजू एकमेकांच्या आडवे जातात, एकमेकांना ठोकर लागते. तर वकिलीनबाईच्या हातातील फाईल खाली पडते. वकिलीनबाई म्हणू लागते की तुम्हाला जरासुद्धा कळत नाही का कसं चालायचं, डोळे नाही आहेत का तुम्हाला, नॉनसेन्स असं म्हणत असते. तर आता मंजू म्हणू लागते, हे बघा मॅडम, मी तुम्हाला सॉरी म्हटलंय, पण हे मी देखील तुम्हाला म्हणू शकते, तुम्हाला दिसत नाही का, तुम्ही जरा बघून चालत जावा. तेव्हा वकिलीनबाई म्हणू लागते, माझ्या मागे डोळे नाही आहेत, पुढे डोळे आहेत. तर आता ठाकूरसाहेबसुद्धा तेथे येतो आणि तो आता वाघमारेंवर ओरडून जातो. तर मंजू जरा शांत होते. पुढे आता ती वकिलीनबाई म्हणू लागते, अहो असू दे ठाकूरसाहेब, आपल्या नवऱ्याला कधी एकदा जेलमधून बाहेर काढतो, काही पुरावा लागतो का याच्याच टेन्शनमध्ये असतील, त्यामुळेच त्यांचं लक्ष नाही आहे. आणि तुम्ही ना टेन्शन घेऊ नका, मी ना तो सत्य आहे ना जेलमधून बाहेर त्याला मी येऊच देणार नाही आणि माझ्याकडून मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. तेव्हा मंजू म्हणू लागते, तुम्ही ना वकिलीनबाई लक्षात ठेवा, मी सत्याच्या बाजूने पुरावे शोधूनच काढणार आणि सत्याला निर्दोष सिद्धच करणार आहे. वकिलीनबाई म्हणू लागते, पण तू काय करणार आहेस, तू कोण आहेस सांग, तू तर साधारण एक कॉन्स्टेबल आहेस, तू काय करू शकणार आहेस. तेव्हा मंजू आता बोलणारच असते, ठाकूरसाहेब जोरात मंजूवर ओरडतो. तर मंजू शांत होते. तर इकडे वकिलीनबाई हसत हसत आता तिथून निघून जाते. तर सत्या मंजू रागाने त्यांच्याकडेच बघत असतात. नंतर पुढे इकडे बलमाने अजून त्या शार्पशूटरला मंजूच्या घरामध्ये पकडून ठेवलेलं असतं. मंजू आता ड्युटी संपते, मंजू घरामध्ये जाते तर तो शार्पशूटर पुढे सोफ्यावरती बसलेला असतो. मंजू आता त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, हे बघा, आम्हाला तुमची मदत हवी आहे. माझ्या नवऱ्याने त्या मुकादमचा खून केलेला नाही आहे, माझा नवरा निर्दोष आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. फक्त तुम्ही ना त्या मुकादम विरोधात जबाब द्यायचा आहे आणि ते पण कोर्टमध्ये, तेव्हाच माझा नवरा निर्दोष मुक्त होईल. असं म्हटल्यानंतर तो शार्पशूटर आता विचार करू लागतो आणि एवढ्यातच आजचा एपिसोड संपतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये तो शार्पशूटर घरातून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण मंजू आणि बलमाने त्याला पकडलेलं असतं. ते पकडून बाहेर जाऊ देत नसतात. तर इकडे ठाकूर साहेबने आता घुसकुटेला सांगितलेलं असतं की काय पण करा, पण तो शार्पशूटर जिथे कुठे दिसेल त्याला ना डायरेक्ट गोळीने उडवून टाका, त्याचा ना आता एन्काउंटरच करा. असं सांगितल्यानंतर आता पुढे काय होतंय, मालिकेमध्ये कोणते नवीन ट्विस्ट येत आहेत हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.